ह्यांनी ना अशी ताजी ताजी कोथिंबीर बघा, कोथिंबीर आणली. आणि इकडं ना मेथीची भाजी आणली बरं का. भरपूर अशी ना भाकरीसोबत खायला ना जेव जेवताना ना तोंडी लावण्यासाठी मला भरपूर अशी आवडती. आणि इकडे एकदम ताजी ताजी ना पालक आणली बरं का. आणि शेवग्याची शेंगसुद्धा. तर किराणासुद्धा ना संपलेला बघा, तर किराणासुद्धा आणला ह्यांनी आज. तर बघू आपण काय काय आणलाय. तर भरपूर असा किराणा आणलाय बघा, जे काही संपलेलं ना ते घेऊन आलेत. तर हे बघा किराणासुद्धा आणलाय आणि इकडं भाजीसुद्धा. तर चला स्वयंपाक वगैरे अजून बनवायचं राहिलाय. तर इकडे ना मी बटाटे शिजत घातलेत. तर बाहेर माझं चालू होतं दळणं दळायचं, तर म्हणलं चला दोन्ही कामं संगच करूया. आणि इकडं पीठ पण मळून ठेवलंय. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? शुभ सकाळ सर्वांना. तर आज ना सकाळी सकाळी ना चला मला अगोदर देवपूजावरून घ्यावा आणि बरीचशी कामं पडलेत ना, तर पोरांना नाश्ता वगैरे बनवायचा आहे. तर चला अगोदर माझी कशी देवपूजा झाली ते मला नक्की सांगा. ना सकाळी सकाळी ना अगोदर छान असं देवपूजा करून घेतली. पण काय झालं माहिती आहे का, आमच्या इथे ना फुलंच नाहीत बघा. तर मला बघा फक्त तीनच फुलं भेटलेत आज. तर काल तर जास्त भेटलेले, आज फक्त तीनच फुलं भेटलेत. तर अगोदर मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि भराशा ना भरपूर असा राडा पडलाय तसाच. आणि अगोदर आज ना मला पोरांना इडली चटणी असं काहीतरी बनवायचं आहे नाश्त्यासाठी आणि स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. तर चला मग माझी चालली तयारी नाश्त्याची. आज ना सकाळी सकाळी म्हणलं चला काहीतरी ना वेगळं बनवावं पोरांना नाश्त्यासाठी. तर इकडं ना मी भोपळा, कांदा, शेवग्याची शेंग, टोमॅटो असं बरंच काही चिरून ठेवलेलं, लसूण सोडलेलं सांबार बनवण्यासाठी. आणि थोडी ना चटणी पण बनवायची, तर अगदी थोडंसं खोबरं घेतलं होतं बघा मी ओलं चटणी बनवण्यासाठी. आणि इकडं आपलं छान असं रेशनच्या तांदळापासून ना आज मला इडली बनवायची, तर मी रेशनचे तांदूळ आणि डाळ अगोदरच कालच ना रात्रीच ना भिजत घातली होती. आणि इकडं सकाळी सकाळी ना आपलं छान असं वातावरण, तर सगळं कामं वगैरे अगोदरच आवरून घेतलेली. आणि चला म्हणलं हे सगळं नंतर ना बनवावं नाश्ता वगैरे. तर सगळं झाडून लुटून ना हे तर अगोदरच काढावं लागतं. इकडं ना छान असं वातावरण, पण थंडी काय ना भरपूर अशी थंडी पडली होती ना सकाळी सकाळी, भरपूर अशी थंडी वाजत होती. तर आता हे ना सहाचा टायमिंग आहे बघा, सकाळचे सहा वाजलेले आहे त्या. तर चला मग म्हणलं पटपट अगोदर आवरून घ्यावं सगळं कामं. आणि चला म्हणलं आता सांबर हे बघा सगळं टोमॅटो, कांदा, भोपळा आणि शेवग्याची शेंग आणि मुगाची डाळ आणि तुरीची डाळ हे दोन्ही मिक्स केली मी डाळी. तर चला म्हणलं लावला कुकरला आणि तोपर्यंत म्हणलं इकडं ना आपलं चटणी बनवावं. आणि ना दररोज दररोज सकाळचं ना माझं ही गरम पाणी पिण्याचं चालू असतंय. इकडं ना मी मला चहा ठेवला होता कोरा. तर सकाळी सकाळी ना एक टाईमला ना कोरा चहा पित असते मी सकाळी सकाळी दररोज. तर इकडं ना छान असं मी कोरा चहा ठेवला होता बघा. तर काय सांगायचं ना, पित्ताचं प्रमाण तर ना भरपूर असं वाढलेलं आहे. तर एक टायमिंगला ना कोरा चहा ना असं बरं शंभर टक्केच शरीराला बरं असतं. तर माझं दररोज असते कोरा चहा. आणि इकडं मी लावला होता कुकर. तर चला म्हटलं तोपर्यंत चटणी पण बनवून घ्यावा. आणि चटणी बनवली की लगे इकडे सांबारची तयारी केली मी सांबारला फोडणी द्यायसाठी. तर अगदी मस्त असं सगळं छान असं शिजलं होतं. तर एकदम हटायची वगैरे काहीच गरज लागली नाही. तर हाय असं मी फोडणी दिली. इकडं ना भरपूर असे मसाले घेतलेले, बरंच काही गरम मसाला, अजून धनं पावडर, सुहाना मसाला, सांबार मसाला, असे हळद पावडर, असं बरंच काही सगळे मसाले मिक्स केले मी. इकडे ना छान असं फोडणी दिली बघा वरणाला. तर मस्त असं आपलं वरण झालेलं आहे, ते सांबार तयार झालेलं आहे. छान असं एकदम चमचमीत झणझणीत, जास्त तिखट वगैरे काही मी वापरत नाही बरं का. आणि इकडे चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे मी बनवलं बघा सांबार. तर कमी तिखटाचं सांबार बनवलं आहे. आणि इकडं आपली ना छान अशी इडली शिजत आहे बघा. इकडे छान अशी इडली शिजत आहे. तर गरमागरम असं नाश्ता आहे. चला बघूया, अगदी ना छान असं एकदम मऊ हो का छान असं आपली इडली शिजलेली आणि सांबर चटणी ते सुद्धा तयार आहे. तर चला मग आपण इडली काढून घेऊया. हे बघा छान असं तयार आहे. आणि इकडं बघसाल तर काय इकडं पण ना छान असं आपलं सांबर एकदम चमचमीत झणझणीत. सकाळी ना आज ना भरपूर अशी थंडी सुटली, तर म्हणलं चला आज ना काहीतरी पोरांसाठी ना मस्त असं बेत करूया गरमागरम नाश्त्याचा. आणि स्वयंपाक वगैरे तर अजून तसाच राहिला, स्वयंपाक करायचा आहे. इकडं चटणी असं छान असं आज मी सांबर बनवले बघा एकदम चमचमीत झणझणीत.